गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा प्रचारादरम्यान विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी माढा आणि लोक सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपच्या उमेदवारांसाठी आपली प्रचार यंत्रणा राबवली होती. याच लोकसभा निवडणुकीच्या प्रचार सभांमधून बोलताना उजनी धरणातील नोव्हेंबर दोन हजार तेवीसची पाणी पातळी आणि आत्ताची परिस्थिती यातील तफावत लक्षात आणून देत उजनीचं नियोजन बिघडलं असल्याची टीका केली होती. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना स्थळावर विजय संकल्प सभेसाठी आले असता अभिजित पाटील यांनी पंढरपूर एम I D C सह उजनीच्या पाणी प्रश्नाकडेही Devendra Fadnavis यांचं लक्ष वेधलं होतं. दहा मे पासून सोलापूरसाठी म्हणून उजनी धरणातून चार टी एम सी पाणी सोडण्यात आले आहे. यातूनच भीमा नदीवरील बंधारे देखील भरून घेतले जात आहेत. आज चेअरमन अभिजित पाटील यांनी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेत शेतकऱ्यांना केवळ दोन तास इतक्या कालावधीसाठीच वीज पुरवठा होत असल्यानं भीमा नदीकाठचा वीज पुरवठा किमान आठ तास करण्यात यावा अशी मागणी केली आहे. त्यावर तात्काळ दखल घेत वीज पुरवठा आठ तास करण्यास सूचना दिल्यात. यावर्षी चांगला पाऊस आहे, नदीत आलेलं पाणी किमान दोन महिने पुरेल, पण लाईट नसेल तर पाणी असून काही फायदा शेतकऱ्याला होणार नाही. पाणी वाया जाईल व उभी पिके जळून जातील. त्यामुळे सध्या अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना बळ देण्यासाठी आपणही मागणी केली होती. याची दखल उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी घेत पिण्याचे पाणी ठेवून शेतीस लाईट सुरू करण्याच्या सूचना दिल्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळेल अशी प्रतिक्रिया चेअरमन अभिजित पाटील यांनी दिली आहे.